ऑफिसला काय काय भेट झाली, कुणाशी भेट झाली?
ते धनंजय देशमुख बोलतायत. धनंजय
गुजर साहेबांशी 2 मिनिट भेटलो होतो आम्ही.
कॅमेऱ्याकडे बघा भाऊ, धनंजय भाऊ कॅमेऱ्याकडे.
आल्यापासून बसलो होतो, ते बाहेर गेले होते, चौकशीसाठी बाहेर गेले होते. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही केजला या, आपण तिथं तुम्हाला अजून काही चौकशी कुठपर्यंत आली काही सांगू. आणि मध्ये चौकशी चालू आहे त्यांची. एक लेडीज आहेत, वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत ज्योती जाधव, त्यांची चौकशी चालू आहे.
बरं,
तुम्हाला बोलवलं होतं का तुम्ही स्वतः आला?
आम्ही स्वतः आलो होतो.
हायकोर्टात धनुभाऊ, तुम्ही हायकोर्टामध्ये
याचिका दाखल केली.
मी बोलतो त्याच्यावर उद्या
कशामुळे केली थोडीशी माहिती फक्त असावी.
नंतर नंतर उद्या बोलतो मी तुम्हाला.
मग तुम्ही तपासावर समाधानी नाहीत म्हणून याचिका दाखल.
तपासावर समाधानीचा विषय नाही, आम्ही सगळ्यांवर भरोसा व्यक्त केला आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर, तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय. फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत जनसामान्यांच्या की लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे, त्या दिशेनं ते करतायत काम सगळं.
हां,
आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटेल ते आम्ही तुम्हाला सांगू.
अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आले होत भेटा?
आम्ही स्वतःहून आलो होतो की कुठंपर्यंत काय चाललं आहे ते बघण्यासाठी आलो होतो.
हां, कुणाची भेट झाली ते काय म्हणाले?
गुजर साहेबांना भेटलोत आम्ही.
बर,
एक जास्त काही वेळ तुमच्यासोबतच आत्ताच आले ते, त्याच्यामुळे जास्त काही बोलणं झालं नाही.
हो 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 हो.
उद्या आम्ही भेटणार आहे सविस्तर.
ज्या ज्या महिलांना आणलेलं आहे त्या महिलांचं काय संबंध आहे, काय प्रकरण आहे, म्हणजे त्या त्या कोण आहेत,
काय ते त्यांना माहिती आता, ते तुम्ही ते त्यांच्या पत्नी आहेत त्या, त्या ज्योती जाधव.
काय नाव आहे? त्यांना अटक केलं की ताब्यात घेतलंय?
हा नाही, त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची, त्यांचं स्टेटमेंट
आरोपी अटके संदर्भामध्ये काही चर्चा झाली का आणि काय त्यांच्याकडून म्हणणं?
<clears throat> त्यांनी विश्वास दिला आहे आम्हाला की 1-2 दिवसात आरोपी 2 दिवसात अटक होईल असं.
तुम्ही नर्वस दिसताय, नेमके तपासावर असमाधानी आहात?
नाही, मी म्हणजे नर्वस ह्या गोष्टीला आहे की आईची तब्येत थोडी तुम्हाला पण माहिती आहे. आणि सध्या काय आहे की 20 दिवस झाले यातच आहे मी आणि मी बोलतो आहे तुम्हाला प्रामुख्यानं तुम्हाला कुठलीच गोष्ट तुम्ही जे काम करताय त्याच्यावर मी तुम्हाला कधीच एक चुकीची गोष्ट बोललो नाही. पण आता काय झालं आहे थोडं की मी जास्त प्रसारमाध्यमांना बोलणं रोज कमीत कमी नाही म्हणलं तरी सगळ्या स्तरातले लोक येतात, त्यांना मीच बोलतो आहे, व्यवस्थित सांगतो आहे काय झालं कसं झालं. कारण आलेले लोक आपलं सांत्वन करायला येतात आणि मग आपण त्यांनाच नाही बोललो तर मग त्यांना वाटू नये किंवा आपल्याला काही बोलले नाही, आपल्याला सांगितलं नाही, म्हणून त्यांना बोलतो. आणि कंटिन्यू हे काम चालू आहे 20 दिवसापासून, म्हणून तुम्हाला तसा चेहरा वगैरे दिसायला आहे.
बरं, CDR बाबत काय बोलणं झालं का तुमचं?
आणि थोडा
आता आतमध्ये काय एक लॅपटॉप आणलेला होता ते?
CDR बाबत आम्ही विचारलं, ते सगळं तुम्हाला उद्या बोलतोच म्हणले, म्हणजे माहिती देतो उद्या.
बरं बरं बरं, तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्याचं नेमकं कारण काय आहे आणि काय ती याचिका आहे? तुम्ही स्वतः दाखल केली आहे?
हां, नंतर सांगतो मी उद्या सविस्तर बोलतो तुम्हाला.
नाही, नुसतं तुमची दाखल झाली याचिका कोर्टामध्ये, फक्त वकील पण बोललेत, पण तुमचं असं म्हणणं, तुम्ही का याचिका दाखल केली एवढंच फक्त आम्हाला.
हां, मी सविस्तर तुम्हाला, हां मी नंतर उद्या सांगतो तुम्हाला, मला ही माहिती होऊ द्या उद्या, मी तुम्हाला नंतर सांगतो मग. हां.
एक विषय असा आहे की वाल्मिक कराड याला सह आरोपी करा या संदर्भातली एक तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे, त्याबद्दलचं जरा आम्हाला सांगा.
तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली ना, जी CIDची टीम आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला मी बोलेन. कारण अर्धवट माहितीनं तुम्हाला जर मी बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं होईल.
नाही नाही, तुमची थांबा ना जरा, याला तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीमकडे काय मागणी आहे पुरवणी जबाबाबद्दल ती आम्हाला?
ते आम्ही उद्या ज्यावेळेस आम्हाला कळेल ना सगळं, म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय, आपण आत्ता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही, त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो. तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्यावेळेस सगळी माहिती कळेल, आज पण मी इथं स्वतःहून आलो आहे, उद्या पण मी तिथं जाणार आहे, मला बोलवलं आहे, उद्या माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो. तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे, मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही, तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी शेअर करतो.
एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे, तुमची विनंती आहे पोलिसांना, प्रशासनाला किंवा सह आरोपी करा म्हणून, त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही पण तयार?
माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्ही ही म्हणजे गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या. मी आत्तापर्यंत असं म्हणलेलो आहे आत्ता वारंवार, जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावाच्या हत्येमध्ये जे कोणी कटकारस्थान केले, जे कोणी सह आरोपी आहेत त्यांना 100% शिक्षा झाली पाहिजे, हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, आत्ता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार, आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकणार नाही, न्याय मिळवणार.
थोडे बूम काढा का?
थांबा.